मित्रांनो, माझे नाव खुशाली.
सकाळी सकाळी मॉर्निंग वॉक करत होती आणि फिरता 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 तिला एक भिकारी दिसला. भिकारी थंडीने कुडकुड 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 करताना चिंगीने पाहिले आणि चिंगीला कुडकुडणाऱ्या त्या भिकाऱ्याला पाहून चिंगीला त्याची दया आली. ती भिकाऱ्याच्या जवळ गेली आणि जवळ येऊन म्हणाली, "अहो काका, काय झाले तुम्हाला?" "अगं बाई, थंडीने मी कुडकुडत आहे. मला अन्न नाही, पुरेसे कपडे नाही." अहो काका, काळजी करू नका. चला माझ्या घरी, मी तुम्हाला अन्न आणि पुरेसे कपडे देते. चला चला. अगं पोरी, पण तुला तुझे आई वडील रागवतील ना? नाही काका, तुम्ही चला, तुम्हाला अन्न आणि कपडे देते. चला चला. चल मग जाऊया. चिंगीने त्या काकांना कपडे दिले आणि हो, कुडकुडणारे ते भिकारी अतिशय खुश झाला हो आणि छान आनंदाने हसू लागला. आहा आहा. हा सर्व प्रकार पाहून चिंगीची आई म्हणाली, "अगं चिंगी, तू खूप चांगलं काम केलं हा बेटा." तेव्हा चिंगीला सुद्धा छान वाटलं. अगं चिंगे, पण असं तू भिकाऱ्याला किती दिवस मदत करत राहणार? अगं आई, पण त्याला खूप गरज होती ग, म्हणून मी मदत केली. तुझं बरोबर आहे, पण अशी मदत करायची की ती सदैव त्याच्या लक्षात राहील. अगं आई, अशी काय मदत करता येईल बरं? अगं चिंगे, ए बघ, आता शेजारीच एक सूत कारखाना आहे, सूत कताई आहे, तर आपल्याला त्या सूत गिरणीत त्या भिकाऱ्याला काम मिळवून देता येईल. हो का आई? अरे वा, छानच होईल. मी काही सूत घेऊन येते बेटा. आपण त्या भिकाऱ्याला ते सूत देऊया आणि सूत गिरणीत आपण त्यांना नोकरी देऊया. अरे वा, खूपच छान. अगं चिंगे, यामुळे त्याला भीक मागायची गरज राहणार नाही, त्याला रोजगार उपलब्ध होईल. अरे वा, खूपच छान. अगं, मदत करायची तर अशी करायची. अरे वा आई, ही तर त्या काकांना खरी मदत. हो, बघा बाळांनो, आपल्याला कुणालाही मदत करायची असेल तर अशा पद्धतीने मदत करा. धन्यवाद.